हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? आज गोकुळला एक फूल आलेलं आहे. तुमच्या Shradha Life style खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी घर झाडून काढलेला का काढणार आहे आणि आता हे जे दाखवते ते काढल्यानंतरचं दाखवते, कारण हा लास्टमध्ये हा व्हिडिओ घेतलेला आहे मी. तर मी साधंच रेसिपी दाखवणार आहे, जे एकदम पूर्ण रेसिपी नाही दाखवणार आहे. असं जे मी आता पटकन करणार आहे. घर झाडून झाल्यानंतर कसं थकायला भागायला होतं, मग थोडंसंच काहीतरी आपण शूट करतो, या पद्धतीने आजचा व्हिडिओ असेल. त्याबद्दल मी तुम्हाला तुम तुमच्याकडून मी क्षमा मागते. घर झाडून झाल्यावर सगळीकडे धूळ पडली होती, त्यामुळं मी आता स्वच्छ केलेलं आहे सगळं किचनमधलं. अजून तर बाकीचं शे स्वच्छ करायचं आहे भांडी वगैरे, पण हे जे जेवणासाठी जे गॅसची शेगडी, गॅसचा ओटा आहे ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि इकडे गॅलरी स्वच्छ गॅलरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इकडे तुळस आहे त्यांच्या साईडला. हे मट मटण आहे हे, तर मग मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि बारीक हाडांचे कण असतात ते पण बाजूला काढून घ्यायचे, का तर ते जेवताना मग आपल्या येतात, म्हणजे आपण जेव्हा जे खातो तेव्हा येतात ते बारीक बारीक कण, मग त्यांना आधीच काढून घ्यायचं. मीठ, हळद आणि गरम मसाला लावून मॅरिनेट करून ठेवते. आता चमच्याने हलवून घेते. आज मी पूर्ण रेसिपी नाही दाखवत आहे, कारण माझ्या फ्रीजमध्ये आधीच वाटण मी तयार करून ठेवते, त्यामुळे माझं पटकन होऊन जाईल. तुम्ही पण करत असालच, मला माहीत आहे, सगळेजण करून ठेवतात, कारण आपलं काम सोपं व्हावं किचनमध्ये आणि इतर कामं आपली पटकन व्हावी, इतर कामांना वेळ देता यावा त्यासाठी. मला आज घर झाडायचं आहे, त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये दाखवते व्हिडिओ. मी क्षमा मागते तुमच्याजवळ. आलं किसून घातलेलं आहे. तुम्हाला जर आवड आवडत असेल की, की असं ओली मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि ते मग मग वाटण ह्या मटणाला सुद्धा लावलं तरी चालतं. खूप छान टेस्ट येते मटणाला, मटणा मटणाला पण येते, मटणाच्या रश्श्याला पण येते. आता हे झाकून ठेवते मी. मला आता कोथिंबीर नीट करताना एक तुम्हाला सांगाय सांगाय सांगावंसं वाटतं की तुम्ही कधी कोथिंबीर घेत असाल तर अशा पद्धतीने कोथिंबीर असली तर घेत जावा. ह्या कोथिंबीरला बघा, अशा पद्धतीची कोथिंबीर असली तर घेत जावा, कारण का ह्या कोथिंबीरला वास खूप छान असतो असं माझी आई सांगते. पण खरोखर मी आईचं म्हणजे मी ट्राय केलं तर दुसरे मोठ्या पानांचे असते त्याच्यापेक्षा ह्याला जास्त वास असतो कोथिंबीरचा, असा सुगंध छान येतो धन्याचा. त्यामुळे मी तुम्हाला सांगते अशीच कोथिंबीर घेत जावा. जर उपलब्ध नसेल तर आपण दुसरी पण घेऊ शकतो, पण जास्त करून अशी घेत जावा. हे मला माझ्या आईने सांगितलंय, मग मला आता लक्षात आलं की तुम्हाला पण सांगावं म्हणून.
कोथिंबीर पण चिरून घ्यायची. कढीपत्ता घालायचा, कढीपत्ता आपल्या केसांना चांगला असतो, त्यामुळे असं काहीतरी तेलात तेलात तर तुम्ही घालू शकता, पण आहारामध्ये पण आपल्या पोटात गेलेला चांगला असतो, म्हणून कढीपत्ता पण घालायचा आहे मटणामध्ये. कोथिंबीर घातलेली आहे तेलामध्ये. कोथिंबीर तेलामध्ये घातल्यामुळे खूप छान चव येते. वरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हेच पाणी आपल्याला आतमध्ये ओतायचं आहे त्या रश्श्यामध्ये. तुम्हाला दाखवते मी ओतून. आणि आता आपल्याला कुकरचं गॅ झाकण लावायचं आहे आणि तीन तीन किंवा चार शिट्ट्या, माझ्या तर तीन शिट्ट्यामध्येच मटण शिजून जातं. आणि इकडचा गॅस बंद करते आणि छोट्या बर्नरचा गॅस आहे तिकडच्या साईडला ट्रान्सफर कर ट्रान्सफर करते. माझे इंग्लिश शब्द काय कायला चुकून मला व्यवस्थित इंग्लिश बोलता येत नाही. इंग्लिशचं आणि माझं पहिल्यापासूनच वाकडं आहे, त्यामुळे माझं शिक्षण पण जास्त झालेलं नाही. इंग्लिशमध्ये नापास व्हायची त्यामुळेच. आणि मला घरात कामं पण खूप राहायची. आम्ही ब म्हणजे आमचे गरिबीच होती पहिले आणि आम्ही भावंडं पण चार होतो. आम्हाला कोणाची आईवडिलांना हेल्प नव्हती. सगळं जे जे कमवलं आहे ते कष्ट करूनच चारही मुलांना त्यांनी वाढवलेलं आहे. त्यामुळं माझं शिक्षण जास्त काही झालेलंच नाही आहे. आता इकडच्या गॅसवर मी ठेवलेला आहे कुकर. तीन ते चार शिट्ट्या होऊन द्यायच्यात आपल्याला, त्याच्यामुळे मटण चांगलं शिजतं, नरम शिजतं एकदम. आणि नंतर फ्रीजमध्ये माझा मसाला वाटलेलाच आहे ऑलरेडी, कारण त्याने ना पटकन स्वयंपाक होतो. माझा नेहमीच असतो तसा, कधी कधी नसतो, पण मी साधं पण जेवण करते की नुसतं लसूण आणि शेंगदाण्याचा कूट टाकून पण मी भाज्या करते. मी शिटी शिटी होत आहेत म्हणून दाखवण्यासाठी गॅ कॅमेरा ऑन केला तर शिट्या एकदम शांत. तुम्हाला दाखवते ते जाऊ देत. हे बघा, यात स्वयंपाक करताना कोण असं खातं? तुम्ही खात असाल तर मला कमेंट्समध्ये सांगा. मला आता घर झाडून काढलं आहे, गॅस बंद करते. तीन शिट्ट्या झालेल्या आहे. त्यामुळे मला लागले भूक, मग फ्रीजमध्ये पेढे होते, मी पेढा खाते. तुम्ही पहिला, तुमच्यासाठी हा पहिला आणि नंतर मी दुसरा खाते. ते तुम्हाला पण घ्या, खावा तुम्ही माझ्यासोबत. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे माझं, फ्रीजमध्ये असतं ना ते, हात नको लागायला म्हणून, म्हणजे आपण काही दिवशी आपण नॉनव्हेज खात नाही ना, मग हात लावा लागायला नको मटणाचा वगैरे, म्हणून मी आधीच वाटण काढून घेते याच्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं. मला एवढंच पाहिजे, जास्त मी वाटण नाही वापरत.
बारीक चिरलेला कांदा आहे थोडासा. टोमॅटोची तुम्ही फोडणीला सुद्धा टोमॅटो घालू शकता आणि असं बारीक करून मिक्सरला पण घालू शकता. आता हे वाटण जेव्हा मी परतीन तेव्हा हे वाटणामध्ये टोमॅटोची प्युरी घालणार आहे. एक टोमॅटो बारीक चिरून मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. कुकर थंड, वाफ सगळी मोबाईलवर येऊन बसते. कुकर थंड झाल्यावर झाकण उघडल्यानंतर तुम्ही बघू शकता मटण शिजलेलं आहे. मी दाखवते नंतर शिजलेलं आहे ते चेक करून दाखवते. गरम आहे, हात हाताला जाम चटका बसतोय. दाखव. चांगला मसाला परतून झालेला आहे. मंद गॅसवरच परतून घ्यायचा आहे. थोडं काय काय कच्चं आहे परत परत थोडा. आता याच्यामध्ये आपल्याला मटण घालायचं, सगळं मटण घालून घ्यायचं आणि परतताना परत गॅस मोठा ठेवायचा आणि मग परतायचं आहे आपल्याला. चांगलं परतून झाल्यावर ते पाणी आहे मटणाचं ते घालायचं आहे आपल्याला. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ करायचं तेवढं पाणी घालू शकता, पण गरम पाणी घालायचं, थंड पाण्याने चव बदलते. चांगली उकळी येऊन द्यायची एक पाच ते सात मिनटं, दहा मिनटं झाली तरी काही हरकत नाही. जेवढं जास्त उकळी येईल आणि हा रस्सा आटेल तेवढी मटणाला चव जास्त चांगली येते. इकडे भात शिजायला ठेवलेला आहे. भात कसं छान फुलून फुलून आला तुम्ही बघू शकता. छान भात झाला एकदम मस्त एकदम. आपण कुकरला भात लावतो पण त्याच्यापेक्षा पण गॅसची जर बचत करायची असेल तर असं आपण करू शकतो. पातेल्यामध्ये जर नुसता भात शिजवायचा असेल तर, आणि आप तुम्हाला वेळ असेल तर. काहींना बाहेर जायचं असतं त्यामुळे कुकर पटकन लावून देतात, काम होऊन जातं. पण जर कधी घरात वेळ असेल तर तुम्ही असा नुसता पातेल्यामध्ये भात शिजवू शकता, कारण का तेवढीच आपली गॅसची बचत पण होईल. आणि भाताचं कसं पटकन शिजतं, एकदा एक उकळी आली आणि गॅस मंद केला तर मंद गॅसवर बास भात होऊन जातो, चांगला शिजतो. आता इकडे बघा मटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. हे आगरी मसाल्याचं मटण आहे त्यामुळे जास्त चवी लागणार आहे. प्रत्येक मसाल्याची चव वेगळी असते, प्रत्येक प्रत्येकाच्या घराचं म्हणजे मी आता सांगू शकत नाही की माझ्या मनात माझ्या मनात आहे पण मी तुम्हाला सांगू शकत नाही. प्रत्येकाच्या घरात गेलं तर प्रत्येकाच्या जेवणाची प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी असते, व्हेज असो नाही तर नॉनव्हेज असो, मसाले तेच असतं, सगळं तेच असतं, तरी पण पदार्थांची चव वेगळी असते. आता आपलं हे मटण तयार झालेलं आहे.
गॅस बंद करते. जेवणासाठी आपल्याला घ्यायचं आहे आता मटण वाढून. तुम्ही बघू शकता माझं हे जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. आगरी पद्धतीचं मटण केलेलं आहे आज. आणि मला आंबा आवडतो त्यामुळे मी आंबा पण ठेवलेला आहे. आम्ही आंबे सगळेजणच खातो, व्हेज असो नाही तर नॉनव्हेज असो, आंबे आम्हाला सगळ्यांना घरात आवडतात. तुम्हाला जर हे आवडलं असेल लोणचं, लोणचं जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत जेवणात दोन्ही टाईम राहतं. अगदी दुसरं काय खात असलं तरीसुद्धा आम्ही खातो, पराठा वगैरे असलं तरी लोणचं असतंच. तुम्हाला जर हे आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. बाय, तुम्ही काळजी घ्या. तुम्ही जेव्हा बाहेर जाता तेव्हा तुम्ही बाहेर जातो तेव्हा आपण रस्ता क्रॉस करतो, आपली मुलं बरोबर असतात, सामान बरोबर असतं, तेव्हा तुम्ही काळजी घेऊनच रस्ता क्रॉस करत जावा, जेणेकरून तुम्ही तुमच्या कुटुंबाची आणि तुमची स्वतःची काळजी घेतला घ्याल तर तुमचं कुटुंब आणि तुम्ही सुरक्षित राहाल.